तेवीस दहा पंचवीसला पहाटे एक वाजून तीस मिनिटांनी डॉक्टर पीडित महिला हॉटेल मधुदीपच्या गेटवर आली आणि तिने सांगितलं की मला बारामतीला जायचं आहे परंतु बारामतीला म्हण मला भीती वाटते बारामतीला जायला आत्ता तर मला आजच्या दिवस इथं रूम मिळेल का वाचवांनी सांगितलं हो मिळू शकेल तुम्हाला त्याची व्यवस्था करू आणि त्यांनी गेट उघडलं तिची टू व्हीलर कार गाडी आत घेतली आणि त्या पीडित महिलेला तो वॉचमन रिसेप्शनला घेऊन आला रिसेप्शनला आल्यानंतर तिच्या हस्ताक्षरात तिने स्वतःच नाव लिहिलं तिचं आधार कार्ड तिने दिलं तिची झेरॉक्स काढून आपल्याकडे ठेवली आपण आणि आधार कार्ड तिला आपण परत दिलं आधार कार्ड ची घेतल्यानंतर तिला आपण रूमची चावी दिली आणि रूमची चावी घेऊन ती तिकडे रूमकडे गेली एकशे चौदा रूम नंबर एकशे चौदा गेल्यानंतर रात्री तिने जे रूम बंद केली ती रात्री उशिरा आली असं समजून तिला उठून म्हणून नेहमीच्या पद्धतीने चहा पाणी नसल्यासाठी तिला रूम लॉक करण्यात आला नाही नंतर मात्र अकरा वाजले बारा वाजले आणि तरी तिच्याकडनं पाणी मागणं होईना चहा मागणं होईना असं झाल्यानंतर तोपर्यंत तिला डिस्टर्ब केलं नव्हतं आणि मग बारा ते एकच्या दरम्यान आम्ही ती रूम आमच्या वॉचमननी आणि मॅनेजरनी रूम बॉयनी रूमला नॉक केला त्यांना पाणी चहा नाश्ता काय पाहिजे का विचारण्यासाठी तीन चार तीन ते चार परत दार वाजवले पण तरी आपण रिस्पॉन्स आला नाही पण मनात शंका आली मॅनेजरच्या आणि त्यांनी बाबांना फोन केला की असा असा एक लेडी कस्टमर रात्री आला आहे त्यांना रूम आपण दिली आहे आणि ते बाहेर गेले नाहीत असे दिसतंय पण गाडी त्यांची खाली आहे आणि त्यामुळे प्रश्न पडलाय आम्हाला भीती वाटते की ती आपण रूम उघडली पाहिजे मग त्यांनी बाबांना अरुंजू बाबांना फोन केल्यानंतर रंजूबाबांनी पोलीस स्टेशनला फोन केला तर त्या दरम्यान हाही आमचा मॅनेज पोलीस स्टेशनला कंप्लेंट नोंदवायला गेला आणि कुठलंही उत्तर न आल्यामुळं मग पोलीस स्टेशनचे लोक आले साडेसहा ते पावणे सातच्या दरम्यान ते दार आपण उघडायचा प्रयत्न केला मग अशी तुम्हाला दाखवलंच सीसीटीव्ही मध्ये आता दुसराही व्हिडिओ आपल्याकडे आहे त्यांनी सांगितलं की तुमच्याकडे ओरिजिनल चावी नसेल आत असेल तर तुमची जी दुसरी की आहे तुमची ओनर्स की ती बाबांच्या ऑफिसमध्ये कुठे होती ती सांगितली आणि तिथपासून शूटिंग सुरू केलं आपण आणि के ते शूटिंग चावे घेतल्यानंतर रूममध्ये गेले आणि रूममध्ये गेल्यानंतर रूम उघडली गे आणि रूम आज बघितल्या बघितल्या ती डॉक्टर लेडी हँग झालेली पाहायला मिळाली हे बघताच त्यांनी ताबडतोब दार परत ओढलं आणि बंद केलं दार इथपर्यंतच हॉटेल मोदीमच्या मॅनेजमेंटचा संबंध राहिला त्यानंतर पोलीस आले दहा पंधरा मिनिटातच मॅनेजर गेले होते तिकडे कंप्लेंट पद्धतीने काहीतरी आम्हाला का रूम उघडत नाही एक वाटत आम्ही रूम लवकर उघडतो चव्या आमच्याकडे पर असतात परंतु असं वाटलं की ती लेडी फार उशीर आली आहे आणि म्हणून आपण रूम उघडणं उचित होणार नाही आणि म्हणूनच आपण थांबलो आणि मग त्याप्रमाणे पोलीस आल्यानंतर त्याचं सर्व शूटिंग घेतलेलं आपल्याकडे आहे आतल्या बाजूला अशा पद्धतीनं जेव्हा ती पीडी डॉक्टरांनी पंख्याला आपली ओढणी बांधून गळफास घेतलेलं निदर्शनास आलं अशा पद्धतीनं ही गोष्ट बघितल्यानंतर तिथून पुढचं काम पोलिसांनी सुरू केलं आणि मग त्यांच्या नियमाप्रमाणे कायद्याप्रमाणे ज्या गोष्टी असतील त्यांनी ते तिथनं प्रोसेस त्यांची स्टार्ट केली इथपर्यंतच हॉटेल मोटेटिवचा संबंध आहे आता प्रश्न येतो पत्रकार परिषद का आता नुकत्याच आपण बघितलं मान्य सुषमाजी अंधारे यांनी हॉटेल मोटिवचा उल्लेख केला त्यांच्या शेजारी त्या बसलेल्या होत्या जयश्री आगावने आणि त्यांनी सांगितलं त्यांनी फोटोही दाखवला जयकुमारजी दादा आणि माझा तो फोटो होता व्यापाऱ्यांनी सगळ्या व्यापारी जेव्हा भेटले आणि त्यांचा प्रवेश झाला त्या स्टेजवरचा फोटो होता त्यांना तेवढाच काढून तो फोटो टीव्हीवर दाखवण्यात आला सुषमाच्या मार्फत आणि त्यांनी मग ते काही प्रश्न विचारले की ती पीडित जर तिचं घर फलटणमध्ये आहे तर ती हॉटेलला आलीच का तर त्याच्या संबंधाने आपण आता क्लिप ऐकले असेल भरपूर त्या बनकर जागा मालकांनी कुलूप लावलेलं होतं आणि ती फ्रस्ट्रेशन मध्ये आल्यामुळं ती हॉटेलला आली एक महिला आहे नेहमीच्या पद्धतीने आपण रूम देतोच त्यांना एक महिला असू एक पुरुष असू किंवा दोन्ही सोडून एखादं जेंडर असू तरी आपण रूम हे द्यायचं काम करतो कारण का रूम नाकारायचा अधिकार आपल्याला नाही आहे रूम असेल तर आपण दिलीच पाहिजे या पद्धतीने आपण दिली गेल्या बत्तीस वर्षात हॉटेल मधून सुरू होऊन अशा पद्धतीचा कुठलाही प्रसंग हॉटेलमध्ये आला नाही आणि त्यामुळे मनातही कुठली शंका नव्हती त्यामुळं मग आम्ही ती रूम दिली आणि त्यांचं म्हणणं की मग ती रूम दिलीच का एका महिलेला रात्री अपरात्री रूम दिली का ती जर अठरा वर्षाची पुढची असेल तर कुठल्याही महिनेला एकटी असू दोघी असू आम्हाला रूम देणं बंधनकारक आहे आणि त्याप्रमाणे आमच्या नियमाप्रमाणे ने, कायद्याप्रमाणे आम्हाला ती रूम त्यांना द्यावी लागली त्यांनी मध्ये असं म्हणलं की तिची कुठलं तरी बाहेर विल्हेवाट लावून फोन आत आणला असेल अशा पद्धतीचं बाहेरचं दुकानं आपल्यावर ओढून घ्यायचा कुणीच प्रयत्न करणार नाही आणि जे घडलं ते मी तुम्हाला दाखवलं तिची एंट्री तिचा प्रवेश आणि नंतरचे तिचे फोन कॉल्स सर्व डिपार्टमेंट आता डिक्लेअर के केलेले आहेत क्लिअर केलेले आहेत ज्या पद्धतीनं तिचा शेवटचा कॉल सकाळी साडेनऊच्या झालेला आहे घर मालकीन याचा अर्थ ती साडेनऊ पर्यंत जिवंत होती साडेनऊच्या पुढे तिने कधी हा उपक्रम केला कार्यक्रम केला ते आपल्याला काय त्याची कल्पना नाही आहे पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये ते आलेलं असेल सीसीटीव्हीच्या तुमच्या टीव्ही पाहिल्यानंतर क्लिक पाहिल्यानंतर लक्षात येईल की ती पीडित स्वतः गाडी घेऊन हॉटेलमध्ये हो आली होती ती रूम मध्ये गेली रिसेप्शनला कॉन्ट्रॅक्ट तिने तिचं नाव रजिस्टर लिहिले ते त्याचे आपण आणलेला आहे तुम्हाला बघण्यासाठी आधार कार्ड जे आपण जेहरॉक्स आहे स्वतः एंट्री केलेली आहे तिच्या स्वतःच्या अक्षरात आपण झूम केलं तर म्हणून नाव दिसेल आपल्याला ते मी तुम्हाला कॉपी देतो मुद्दा मी कलर जेहरॉक्स काढलेले आपल्यासाठी दाखवायला शेवटी दुसरी एंट्री त्याचीच दी आहे पीडित मॅनेज स्वतःच हँडरायटिंग हैं। रायटिंग स्वतःचा अक्षर स्वतःची स्वाक्षरीत आहे स्वतःचा ऍड्रेस तिने लिहिलेला आहे ते सीसीटीव्ही फुटेज मध्ये आपण आता आप बघितलंच स्वतः रजिस्टर भरलेला आहे नियमाचा पार्ट आहे तो रजिस्टर एंट्री करताना रजिस्टर कंपल्सरी लिहिणं गरजेचं असतं चेकिंग करताना म्हणून तिचं आधार कार्ड पण घेण्यात आलं त्या आधार कार्ड ची कॉपी पण आपल्याला दाखवतो बघण्यासाठी याचाच अर्थ रात्री दीडच्या पुढं दरम्यान त्यांनी प्रवेश केल्यानंतर काहीही तिथं घडलेलं नाही असं सी सी टीव्ही कम्प्लीट सीसीटीव्ही आपण डिपार्टमेंटच्या ताब्यात त्यांनी घेतलेला आहे आर आणि रेकॉर्डही घेतलेला आहे त्याबरोबरच त्यांनी दोन्ही कागदपत्र नेलेली आहेत आणि महिन्याचा आपण त्यांना रेकॉर्ड दिलेला आहे मधला त्यामुळं असं कुठेही निदर्शनात येत नाही की त्या दरम्यान रात्री दीड दोन नंतर कोणी त्या रूममध्ये गेले किंवा आले असं काही निदर्शनात नाही अशा पद्धतीचं रेकॉर्ड आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेल की सी सी टी व्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात आलं असेल की ती पीडित महिला स्वतः गाडी घेऊनच हॉटेलमध्ये आली वॉचमनने आमच्या तिला व रिसेप्शनला नेलं त्या ठिकाणी तिची एंट्री करून घेतली तिला कार्ड तिचा आधार कार्डची झेरॉक्स घेतली तिचा हस्ताक्षरात तिची नोंद करून घेतली रजिस्टरला आणि मग ती रूम मध्ये गेली ती परत दार तिने उघडलंच नाही ही हॉटेल बाबतीतली आमची आपल्याला खुलासा आम्ही करत आहोत आता राहिला प्रश्न की मला का टार्गेट केलं जात आहे माझ्या नावाला जेव्हा आपण बघितलं असेल मॅडम सुषमा अंधारे साहेबांनी मॅडमनी जेव्हा सांगितलं की पोलीस चौकशी कक्षामध्ये यांना घ्यावं हे जबाबदार आहेत दादा आहेत मी आहे अशी नावं त्याने घेतली खर तर त्या दिवशी आम्ही इथं नव्हतोच आम्ही पुण्याला होतो आणि हे घडल्यानंतर रात्री आम्ही आलो मग ह्यांनी जाऊन ते रात्री पहिले ह्यांनाही काय माहिती तोपर्यंत तो माझं मत आहे की विरोधकांनी मुद्दाम खासदार रणजित दादांना बदनाम करण्यासाठी हे षडयंत्र रचलेलं आहे ज्या पद्धतीने मुख्यमंत्री साहेबांची मिटिंग झाली पंचायत पन्नास हजारच्या उपस्थितीमध्ये मागील केलेल्या प्रोजेक्टच्या संबंधात मंजुऱ्या दिलेल्या होत्या काम सुरू झालेली आहेत आणि नवीन मंजुरी अजून दादांना मागणी केली त्याही मुख्यमंत्र्यांनी दिल्या या, या सर्व गोष्टीचा विचार करता जाणून बुजून चाललेलं काम आणि अनेक मोठ्या ज्या शेकडो कामाच्या मंजुऱ्या दाद्यांनी आणल्यात त्या मंजुऱ्या ह्या शहराच्या दृष्टीने अत्यंत फायदेशीर आणि दिशा देणारा ठरणार आहेत आणि म्हणून त्या सभेमध्ये करोडो रुपयाची कामं मुख्यमंत्र्यांनी मंजूर केली उद्घाटन केली आता राहिला प्रश्न मला इन्व्हॉल्व हा गेलं मला फक्त माझ्या सांगायचं आहे की ओबाटा अंधारा मॅडम यांनीच सांगितलं की मी इच्छुक आहे म्हण मगरा शब्द मसाठी किंवा ते काय त्यांनी शब्द वापरला संभाव्य संभाव्य उमेदवार आहेत म्हणून हो मी आहे संभाव्य उमेदवार इच्छुक आहे मी पक्षाकडे तिकीट मागितलेलं आहे अजून पक्षांनी मला तिकीट दिलेलं नाही तिकीट मिळालं तरच मी इलेक्शन लढवेन नाही मिळालं तर इलेक्शन न लढवण्याची माझी भूमिका आहे याबरोबरच मी आपल्याला सांगू इच्छितो दादांनी या, दादा या तालुक्यामध्ये जी कामं करून आणली आहेत मोठी अनेक काम आहेत जी कामं गेल्या तीस पस्तीस वर्षात झाली नाही पोलीस स्टेशन असेल क्वार्टर्स असतील आर टीओ ऑफिस असेल सेशन जज असेल क्रिमिनल असेल दिवाणी असेल रेल्वे असेल बारामतीला जोडलेला असेल पंढरपूरला नेलेलं असेल रेल्वेची मंजुरी रेव्हेन्यू क्लब जवळची तेरा कोटीची इमारत नवीन मंजुरी आणलेली असेल सांस्कृतिक भवन जे आपण बांधलं होतं ते पस्तीस वर्ष बंद पडलं होतं आता नवीन सांस्कृतिक भवन पुन्हा त्यांनी मंजूर करून आणलेलं आहे आठ कोटी रुपये त्यासाठी तरतूद केलेली आहे आणि ते काम आता लवकरच सुरू होणार आहे अशा पद्धतीनं अनेक कामं पुन्हा नवीन दिलेली कामं काय एक दोन टेक्निकल अडचणी बघितल्या तर मुख्यमंत्र्यांनी अभ्यास करतो म्हणून आणि मग त्याची मंजुरी देतो अशा पद्धतीचं त्यांनी सांगितलं मला निश्चितपणे असं एवढंच म्हणायचंय की विरोधकांना दा दादाची जी घोडद चावलेली आहे ती घोडदळ रोखण्याचा खेळू आणि प्रयत्न हाती करताय आणि दादांची घोड दौड ही यशस्वी होणार आहे ते कुणीही रोखायचा प्रयत्न केला तरी ती रोखली जाणार नाही अशी वस्तुस्थिती आहे आणि सगळ्यात महत्वाचं अंधारे व आगोने अंधारे मॅडम आगोने मॅडम यांना मास्टर माइंडची कोणास तरी मागणं आयडियाज आहेत फूस आहे कल्पना आहे सहकार्य त्यांना मार्गदर्शन केलं जाते अशी माणसं विकृत प्रवृत्तीची माणसं आहेत बदनाम करणे हे एवढंच ह्या लोकांचं काम आहे मला असं वाटतं या विरोधकांनी पूर्वी कोरेगाव पॅटर्न वापरलेला आहे मान पॅटर्न वापरलेला आहे आणि आता फलटण मध्ये तो सेम पॅटर्न त्यांनी सुरू केलेला आहे मी या गोष्टीचा निषेध करतो आणि दादांनी सुरू केलेल्या कामाला दादांनी सुरू केलेल्या ह्या घोडधौला मी निश्चितपणे त्यांचा एक सहकारी म्हणून त्यांच्या पाठीशी उभा राहीन एवढीच मी आश्वासन या ठिकाणी देतो आणि विरोधकांनी आपली कृती आपलं एक काम आपली प्रवृत्ती आपली जी अत्यंत विकृत प्रवृत्ती झालेली आहे ती थांबवावी आणि चांगल्या पद्धतीचा विचार करत या तालुक्यासाठी विकास करण्याचं काम होत असेल तर त्या पाठीशी उभा राहावं एवढेच मी त्यांना विनंती करतो डॉक्टर मॅडमने सोडण्याची वेळ किती केली होती रूम सोडण्याची आपल्याकडं हॉटेल मोदीपला रूम चेकआउट चोवीस तासाचा आहे चोवीस तास कस्टमर आल्यानंतर तो राहू शकतो मी जर सकाळी दहा ला आला तर दुसऱ्याशी दहापर्यंत आणि रात्री दहा ला दुसऱ्याशी रात्री दहा पर्यंत राहू शकतो पण त्यांनी सकाळी नऊ साडे नऊ साडे नऊ असं सांगितलं आता आपण जो उल्लेख केला आहे पाठीमागे आहे आपण वर्ष राजकारण समाजकार तो मास्टर माइंड कोण असावायच माझ्यापेक्षा पत्रकार या नात्याने तुम्हाला जास्त मास्टर माइंड माहिती आणि तो मास्टर माइंड आपण चांगला जाणता मी त्या माणसाचं नाव घेण्याची आवश्यकता असं मला वाटत नाही सुरुवातीला सांगितलं की एक दुसरी चावी तुमच्याकडे हॉटेलची रूमची ते चावी तुम्ही दरवाजे उघडला आणि पोलीस येण्याच्या अगोदर उघडलं होतं नाही पोलीस स्टेशनला आपण फोन केला काय त्या दिवशी रात्री संध्याकाळी सहा साडेसहाच्या आसपास सुमारा जेव्हा दार तरी पण उघडलं आहे त्या दिवशी त्यावेळी आम्हाला असं वाटलं की काहीतरी घडलेलं आहे नक्की फिटून आवाज झाला थोडासा फिट आलेली आहे चक्कर आलेले आहे काहीतरी झालेलं असेल त्यावेळी आम्ही पोलिसांना फोन केला पण थोडं पोलिसांकडे येणं त्या दरम्यान दिले झाला त्यानंतर सल्ला घेतल्यानंतर वकिलाचा आम्हाला असं आणलं की लवकरात लवकर सेफ्टीसाठी त्या पीडित महिलेच्या सेफ्टीसाठी आपण दार लवकरात लवकर उघडलं पाहिजे म्हणून आम्ही शूटिंग चालू केलं शूटिंगच्या सा सहाय्याने दरवाजा उघडण्याची टोटल प्रोसेस आम्ही घेतली जेव्हा सीसीटीव्ही मध्ये पण ती प्रोसेस म्हणजे सीसीटीव्ही आणि फुटेज हे मॅचिंग दोन्ही एकत्र झालेलं आहे जेव्हा उघडलं त्यावेळी आम्हाला ते निदर्शनास इमिजिएटली दार बंद करून घेतला ही हत्या असल्याचं सातत्यानं आरोप केला जातो नाही आता तुम्ही जर परत तुम्हाला दाखवतो मी फुटेज आपण जर खर उशीर आला आपल्याला बघायला मिळालं नाही ती महिला तिथं आलेली आहे रात्री एक दिला ती रिसेप्शनला येते ती रजिस्ट्रेशन करते स्वतःच्या नावाचं आधार कार्ड आम्हाला देते त्याची जोरस आम्ही ठेवतो मूळ आधार कार्ड आम्ही त्यांना परत देतो त्यानंतर ती रूमची चावी घेते आणि ती परत रूम मध्ये जाते इथपर्यंत आपल्याकडे सीसीटीव्ही फुटेज आहे तुम्हाला पाहिजे परत दाखवलं जाईल आणि नंतर तिने दार बंद केल्यानंतर ते सकाळपर्यंत उघडले गेलं नाही वास्तविक आपण कुठल्याही हॉटेलला गेलो तर त्या हॉटेलचा दार उघडायचा अधिकार त्या हॉटेलच्या स्टाफला ना मालकांना असतो आपण बाहेर फिरत असतो आणि आपले रूम साफ होतात होत असते परंतु ती उशिरा आल्यामुळे आपण थोडा विचार केला की नको रूम उघडायला आपल्याला गरज नाही बघूया आपण काय होतंय पण त्यानंतर रात्री दीड ते दुपार संध्याकाळी पाच पर्यंत त्या रूममध्ये कोणीही आत गेल नाही कोणीही बाहेर पडलं नाही हे सीसीटीव्ही फुटेज मध्ये आहे आणि ते सगळे एस पी साहेबांनी मुद्देमाल त्या ठिकाणी शहानिशक केली आणि रेकॉर्ड सगळे घेऊन गेले त्यामुळे त्याला हत्या म्हणताच येणार नाही आहे हा हत्या हा राजकीय शब्द आहे आत्महत्या हा खरा शब्द आहे आणि पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलाच आज आज पोस्टमॉर्टम रिपोर्ट आलेला आहे तिने तिच्या स्कारबनी गळफास्ट लावून घेतला म्हणून आणि वेळोवेळी तिने फोन केलेले की माझी शेवटचे आता मी तुला शेवटचाच फोन करते त्या बंधारांना की आता यानं तुम्ही त्रास देणार नाही मी सुसाईड करते या सगळ्या गोष्टी आपण बघतोय चार पाच दिवस हाच दंगा चाले खर खरं तर ह्या गोष्टीमुळं संपूर्ण भारतात फलटणचं नाव बदनाम झाले गोष्ट घडली एक आणि त्या गोष्टीला कल्या द्यायचा प्रयत्न झाला एक ही प्रवृत्ती फलटणमध्ये वाढत चालली वाढलीय असं होता कामा नये आणि फलटाचं नाव बदनामी करता कामा नाही कोणी अशी मी त्यांना विनंती करेन सगळ्यांना दार उघडलं तर काय संध्याकाळी जेव्हा दार उघडलं तेव्हा सहा पंचे आसपासचा तो म्हणजे जवळपास सतरा तासांनी दार उघडलं गेलं रूम चेक इन केल्यानंतर सतरा तासांनी सहा पंचे पावणे सात ते सातच्या दरम्यान दार उघडलं गेलं त्यावेळी असं निदर्शनास आलं की जवळपास पोलीस बरोबर पाच मिनिट आले त्यानंतर दार उघडलं तुम्ही बोलताना असं म्हणाल की पोलिसांना आम्ही बोलवलं होतं पण पोलिसांना साधारणतः किती वाजता तुम्ही तुम्ही पोलिसांना पहिल्यांदा बोलवलं होतं आणि किती साडेसहा पावणे सातच्या आसपास पोलिसांना आम्ही जेव्हा फोन केला पहिला आम्हाला असंच वाटलं की पोलिसांना फोन केल्यानंतरच आपण त्यांना दरवाजे उघडूया पण थोडासा फोन केला फोन काय लागले नाहीत आम्ही इथं नव्हतो स्टाफ इथं एक्झॅक्ट इथं होता मॅनेजरला त्यानंतर असं वाटलं की काय झालं काय नाही ते आमची धडपड चालू आली की नक्की तिला अटॅक आला फिट आली काय त्या अनुषंगाने आम्ही पटकन दरवाजा उघडला पण त्याचं शूटिंग आणि पूर्ण बॅक आमच्याकडे आहे त्या गोष्टीच पूर्ण प्रोसेस ओके okay.